नमस्कार. आपण आता half डबल क्रोशे शिकणार आहोत. पहिल्या भागात साखळी झाली, दुसऱ्या भागात सिंगल क्रोशे आणि आता half डबल क्रोशे. तर आता आपण पहिल्यांदा साखळी घालून घेतली पाहिजे. साखळी आपल्याला जेवढी लागायची तेवढीच घालून घेऊ. आता साखळी झाली. आता आपण पहिल्या भागात कसा घेतला होता क्रोशा, असाच सुई साखळीत गेलो आणि दोन तिळे निघाले आणि त्याला आपण असं करून काढून घेतलं होतं. पण आता तसं नाही. आता काय करायचं आहे, सुईला तिळा घ्यायचा आणि साखळीत जायचं, साखळीतून तिळा घ्यायचा. आता किती झाले, तीन झाले. हे तीनही काढून घ्यायचे. आता तिळा घ्यायचा, साखळीत जायचं, तीन झाले. हे तिन्ही काढून घेतले. आता प्रत्येक वेळेस तिळा घ्यायचा, साखळीत जायचं आणि हे तिन्ही काढून घ्यायचं. अशा प्रकारे हा double crochet half double crochet होतो. तिळा साखळीत, परत तिळा आणि हे तीन काढून घेतले. असं दिसतंय.
अशा प्रकारे डिझाईन तयार होते.